नमस्कार मित्रांनो, DGD packers movers मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. आज गुरुवार, आज आपल्याला पुन्हा एकदा एक बुकिंग मिळालेली आहे मित्रांनो. आणि ही बुकिंग सुद्धा मित्रांनो पोर्टर पॅकर्स मुव्हर्स कडूनच मिळालेली आहे मित्रांनो. ही बुकिंग आहे डोंबिवलीवरून पलावा सिटी, डोंबिवलीवरून पवईसाठी. मित्रांनो, खूप काही सामान नाहीये, 2 ते 3 वस्तूच आहेत मित्रांनो. फक्त पोर्टर कडून बुकिंग घेण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आपल्याला मार्केटिंग करायची गरज नाहीये. पोर्टर एक असा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, जबरदस्त मित्रांनो, कारण आपल्याला मार्केटिंग करायची गरज नाहीये मित्रांनो. कुठेही आपण घरी बसलेलो असलो तरी आपल्याला बुकिंग येत राहतात मित्रांनो. पोर्टर बद्दल मी खूप ठिकाणी ऐकलं, पोर्टर कडून निगेटिव्हच खूप मला ऐकायला मिळालं मित्रांनो. कमिशन घेतं, सस्पेंड करतात आयडी. पण मित्रांनो एक आहे, आपण त्यांचे जर रूल्स फॉलो केले तर पोर्टर बेस्ट प्लॅटफॉर्म आहे असं मला तर वाटतं मित्रांनो. बघूया पुढे पुढे काय घडतंय आपल्या बरोबर. पण पोर्टर हा धंदा जबरदस्त आहे मित्रांनो. रेट थोडाफार कमी मिळतो, मलाही माहिती आहे मित्रांनो, पण आपल्याला पोर्टर धंदा देत आहे म्हणून आता आपल्याला काळाप्रमाणे बदलणं गरजेचं आहे. ऑनलाईन धंद्याप्रमाणे चालणं पण आपल्याला गरजेचं आहे. तर बघूया मित्रांनो, ही ट्रिप पण कशी सक्सेसफुल होती आपल्याकडून. चला तर मग मित्रांनो, ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. मित्रांनो, आपण ही सुरुवात कालेरमधून, भिवंडीमधूनच करतो आहे मित्रांनो. चामुंडावरून पाईपलाईन रोडवरून आपण डोंबिवलीला जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण मानकोलीवरून आता डोंबिवलीला चाललेलो आहे. मानकोली क्रॉस केलेली आहे मित्रांनो आणि हा नवीन रोड झालेला आहे मानकोलीवरून डायरेक्ट डोंबिवलीसाठी. आपल्याला कल्याणला बी जायची गरज नाही आणि मुंब्राला पण जायची गरज नाही मित्रांनो. मधून एक शॉर्टकट चालू झालेला आहे. मुंबईतल्या लोकांना तर माहितीच असेल मित्रांनो हा रस्ता, पण बाहेरून येणाऱ्या लोकांना हा रस्ता माहिती नसेल मित्रांनो. हा मानकोलीवरून डायरेक्ट डोंबिवलीसाठी शॉर्टकट रस्ता चालू झालेला आहे मित्रांनो. लोधा अप्परच्या बाजूने हा रस्ता जातोय मित्रांनो. कमीत कमी 20 ते 25 मिनिटाचा अंतर आपला हा कव्हर करतोय रस्ता मित्रांनो. जबरदस्त असा रस्ता आहे मित्रांनो.
बोलो. नहीं, अभी तक नहीं पहुंचा. स्कूटर वाले आगे खड़े इधर.
अरे फ्री करना, पहले पहुंचे तो यार, फ्री का क्या काम है? पहुंचे तो.
कौन? बरोबर. अरे टाईट ले ना बाबा, खाना खाया ना, टाईट कर ना जरा. भाई. निघालेलो आहे, मटेरियल पण पिकअप केलेलं आहे. ती बघा, ती कंपनी दिसते का मित्रांनो? अशा अडचणीमध्ये कंपनी होती. गुगल मॅपवरती पण शोधता शोधता आम्ही थकून गेलो, पण कंपनी काय भेटली नव्हती मित्रांनो. आणि कस्टमरने मल्टीलेअर किंग घेतलेली मित्रांनो, पण आम्ही एक युक्ती लढवली. आमची फक्त फॉर्मशीटची चटई वापरली मित्रांनो आणि त्यांचंच फिल्म रोल वापरून आम्ही किंग केली कस्टमरकडून आणि शोरूम मधनं उचलायचं होतं मटेरियल मित्रांनो, म्हणून आम्हाला मेहनत कमी करावी लागली मित्रांनो, कारण त्यांचेच लोक गाडीत माल भरून द्यायला पण होते मित्रांनो. तर आपण पवईच्या दिशेने रवाना झालेलो आहे मित्रांनो. आता पवईसाठी जाऊया आपण, बघूया पुढे. चला मग मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आपण ऐरोलीला पोहोचलेलो आहे. ऐरोलीच्या खाडीवरती आता आता आपल्याला ऐरोली टोल नाका येईल आणि कस्टमरचे तर कॉलवर कॉल येत आहेत लवकर या म्हणून. कस्टमरला लोकेशन पण पाठवलंय मग मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला पिकअप लोकेशनलाच लेट झाला, कारण दोन जागेवरून पिकअप करायचं होतं मित्रांनो. पण आम्ही बोललो दोन जागेवरती जाणार नाही, एक जागचं पिकअप लोकेशन टाकलेलं आहे. तर तो माल तुम्ही मटेरियल मागून घ्या. तर ड्रेसिंग टेबल मित्रांनो कस्टमरने दुसऱ्या टेम्पोने मागून घेतला, त्याच्यामुळे तिथे आम्हाला एक तास डिले झालेला आहे मित्रांनो. आणि कस्टमरला कमिटमेंट केली होती आम्ही की 6 वाजेपर्यंत तुम्ही तुमचं मटेरियल देतो आम्ही म्हणून. पण लोकेशनमध्ये मित्रांनो आम्हाला 6:30चा टाइम दाखवतो. पूर्ण एक तास लेट झालेला आहे मित्रांनो. कस्टमरला पण कुठेतरी मीटिंगसाठी बाहेर जायचं, पण बघूया आता मित्रांनो काय होतं ते पुढे. मित्रांनो, पुढे RTO ची गाडी लागलेली आहे मित्रांनो. लेफ्ट साईडला RTO ची गाडी लागलेली आहे मित्रांनो. कागदपत्र क्लिअर ठेवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कागदपत्र क्लिअर असतील तर काही प्रॉब्लेम नाही आपल्याला मित्रांनो. आपण ऐरोली टोल नाका क्रॉस केलेला आहे मित्रांनो. बघूया आता पुढे काय होतंय ते. मित्रांनो, आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला लागलेलो आहे आणि पवईसाठी पुढून आपल्याला राईट मारायचा आहे मित्रांनो. आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला लागलेलो आहे मित्रांनो. आता सरळ गेला तर दादर मंत्रालय CST ला हा रोड जातो मित्रांनो, म्हणजे मुंबईसाठी. आणि पुढून राईट मारला तर पवई, अंधेरी एअरपोर्ट या आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला पण जातो मित्रांनो, बांद्रा अंधेरी बोरिवली साईडला. ठीक आहे मित्रांनो, चला तर बघूया.
यांचा सोफा मित्रांनो घरामध्ये जात नाही. खूप प्रयत्न केला, अर्धा तास प्रयत्न करत होतो. सोफ्याचे
तर मित्रांनो, आपण जी ट्रिप उचललेली होती मित्रांनो, ती डोंबिवली सोनारपाड्यावरून पवईसाठी. पण मित्रांनो, जिथे ड्रॉप लोकेशन होतं तिथे कस्टमरच्या घरामध्ये सोफा जात नव्हता. अर्धा ते पाऊण तास आम्ही प्रयत्न केले, पण सोफा 3 ते 4 इंचामुळे खूप प्रकारे वेगवेगळ्या अँगलने प्रयत्न केले, पण सोफा आतमध्ये जात नव्हता. शेवटी कस्टमरने वैतागून सोफा घराच्या बाहेर ठेवला आणि आम्ही ती डिलिव्हरी पूर्ण केली मित्रांनो. त्यांची दरवाजाची हाईट फक्त 5.5 फूट आहे मित्रांनो आणि सोफ्याची हाईट होती ती 6 फूट होती. त्याच्यामुळे सोफा चारी बाजूने जाण्यासाठी म्हणजे प्रयत्न जरी केले ना तरी जात नव्हता मित्रांनो सोफा आतमध्ये. ठीक आहे मित्रांनो, डिलिव्हरी तर आम्ही पूर्ण केली. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला लाईक करून, कमेंट करून सांगा आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत मित्रांनो 7:30 आणि आम्ही घराच्या दिशेने रवाना होतो मित्रांनो. ट्रॉफिक खूप लागलेलं आहे.